नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज पाईपलाईन पाईपलाईन अनुदान योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जी पाईपलाईन अनुदान योजना आहे या संदर्भात माहिती मिळेल आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्ही हजारो रुपये महाराष्ट्र शासनाकडून कमवू शकता. त्यासाठी काय डॉक्युमेंट लागतील, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि तुपला आपला कमीत कमी जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात माहिती सांगणार आहे. बघा मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल किंवा या ठिकाणी गरजू व्यक्ती असाल तर शासन तुम्हाला शेतामध्ये पाईपलाईन घेण्यासाठी, पाईप घेण्यासाठी अनुदान देते, पैसे देते. परंतु अशा प्रकारची माहिती बऱ्याचशा लोकांना नसते, त्याच्यामुळे अशा योजनांचा कोणी लाभ या ठिकाणी घेऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण जर बघितला तर तुम्हाला पाईप अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती मिळून जाईल आणि शासनाकडून तुम्हाला पैसे मिळतील, हजारो रुपये मिळतील. त्याच्यासाठी संपूर्ण माहिती
नहीं देखा नहीं है, नहीं देखा नहीं, पर मेरे को बोला था चौबीस तुम करके बोल रहे मैं.
माहिती असणे हे अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तुमचा जास्त वेळ काही घेत नाही. सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. बघा मित्रांनो, मी एक विद्यार्थी आहे, मी पोलीस अधिकाऱ्याची तयारी करत आहे. परंतु माझी अशी इच्छा आहे की लोकांना मदत म्हणून, एक सहकार्य म्हणून आपण काहीतरी यूट्यूब चॅनल ओपन केलं पाहिजे. तर मित्रांनो, मी लोकांना गव्हर्नमेंट स्कीम आणि शासकीय योजनांची माहिती सांगत असतो. असो, तर बघा मित्रांनो, एक वेबसाईट आहे सरकारी, महा D B T dot com. या गव्हर्नमेंट वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता तुम्ही मोबाईलवर भरू शकत असाल तर मोबाईलवर भरा, घरीसुद्धा भरू शकता किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा तुम्ही तो त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही तो फॉर्म भरून टाका. तुम्हाला म्हणजे मीटर पाईप मीटरने पैसे मिळतात, पन्नास रुपये मीटर याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतात. तुम्ही चारशे अठ्ठावीस मीटरचा याप्रमाणे चारशे अठ्ठावीस मीटर पाईप, चारशे अठ्ठावीस मीटरचा पाईप अशा प्रकारे तुम्ही अर्ज करून त्या ठिकाणी तेवढे पैसे मिळवू शकता. हे अनुदान आहे, हे पैसे शासनाकडून मदत म्हणून तुम्हाला पैसे मिळतात मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही या योजनांचा लाभ घ्या मित्रांनो, माझी अशी खूप खूप इच्छा आहे. महा D B T dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही मित्रांनो हा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला खूप खूप फायदा होईल आणि लाभ होईल. ठीक आहे, आणि जर काही समजलं नाही तर अजिबात काळजी करू नका. ग्राहक सेवा केंद्रावर जा, तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी गेल्यावरती एखाद्या सायबर कॅफेमध्ये जा, ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर पाईपलाईन अनुदान योजनाचा फॉर्म भरायचा आहे असं त्या ठिकाणी ग्राहक सेवा अधिकाऱ्यावाल्या व्यक्तीला सांगा आणि फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुम्हाला शासनाकडून पैसे मिळतील. ठीक आहे मित्रांनो, माहिती जर समजली नसेल तर एक वेळा व्हिडिओ परत एक वेळा बघा आणि डॉक्युमेंट बघा. हे बघा, आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक डॉक्युमेंट अति इत्यादी महत्त्वाचे प्रमाणपत्र. Okay, Aadhaar card, PAN card आणि उत्पन्नाचा दाखला आणि एक लाईनचं बिल, पत्त्याचा पुरावा म्हणून असो इत्यादी डॉक्युमेंट घेऊन जा. आणि काहीही अडचण आली तर नक्की तुम्ही कमेंट करा किंवा कमेंट्स करा, मी तुम्हाला नक्की त्या ठिकाणी रिप्लाय देईल. आणि व्हिडिओ एक वेळा परत बघा समजला नसेल तर, आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत, गरजू मित्रांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.